नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी लागण असलेल्या म्हशी व पारड्याचा व्हिडिओ दाखवत आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया लाईव्ह बाजारभाव. आज नांदेड कामठा बाजारमध्ये 5 आक्टोंबर, वार रविवारचा आजचा बाजार आहे. तर बघून घ्या मित्रांनो आजचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, नांदेडमध्ये प्रसिद्ध असलेली व परभणीची प्रसिद्ध असलेली लागण म्हशी दावण अकबर बादशाह यांच्या दावणीला आहे. दादा, आज हे पारड्या किती आता? बादशाहत ना? अकबर बादशाहत ना? किती आता? तीन पारड्या हे म्हशी सोबत हाता की काय अलग आता? अलग अलग हात म्हणाले. बघून ये. काय रेट सांगितलं यायचं जापरा?
यांचे 22-22 हजार रुपये.
मामा, लहान हाता की जरा?
हा, जरा लहान आहे, मग जातवा नाही.
जातवान हाता, लहान हाता, तीन हाता वगारी 22-22 हजार पर हेड सांगायला. बर, दिली का?
हा, एक.
पलीकडे सांगा काय.
ही म्हैस बोलो रुपये.
कस किती महिन्यात लागलेल्या?
4 महिने, 4.
4 महिन्यात. दूध आहे काय संग?
हा, दूध आहे.
वासरू नाही?
वासरू नाही.
काय किंमत सांगितली?
85.
85,000 रुपये सांगाले. तर बघून घ्या मित्रांनो, 4 महिन्याची लागण आहे ही.
ही 4 महिन्याची.
ही 9 महिन्याची आहे, गुजरातून आणली बघा, 9 महिन्याची बघा.
9 महिन्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. 1.5 महिना हिचा शिल्लक आहे खाली होण्यासाठी. कपाळ चंद्री आहे. हिचा रेट काय ठेवला मामा?
9 31, 31.
1,30,000 रुपये सांगाले. तर बघून घ्या.
31, 31 म्हणतात.
1,30,000 सांगायला. दाताला आलेली आहे का?
हा, गुजरातून आणली.
बर बर. ही पलीकडेच काय सांगितलं?
हिचे 85.
85, 4 महिन्याची लागलेली आहे.
हा, हिचे 80.
सांगा मोबाईल नंबर.
9970.
9970.
5452.
5452.
65.
65. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार.
हो.
कुठं कुठं दावण राहते?
गंगाखेड, परभणी, नांदेड.
गंगाखेड, परभणी, नांदेड, तीन बाजारला तुमची दावण राहते.
गुजरातून येते, परभणीहून येते.
तिन्ही बाजार पण आठवडी बाजार राहत मित्रांनो, दर आठवड्याला भरणार आहे. नेहमीसाठी लागलेल्या म्हशी आणि आज त्याच्याकडे एक 9 महिन्याची गाभणी पण आलेली आहे. बघून घ्या. बळीराजा.
बळीराजा चॅनल, एक नंबर बळीराजा.
सरक तू, म्हशी बघू दे. बघून घ्या पाठीमागून म्हशी. हिला दूध आहे म्हणलं का रे?
हा, दूध आहे, दूध आहे.
हिला नाही?
मंदिर आहे का विश्वकर्मा?
एक टाइम आहे. ही 9 महिन्याची गाभणी आहे. बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, नांदेडमध्ये प्रसिद्ध असलेली मोठ्या लागण म्हशीचे दावण, ज्यांच्याकडे गीर आणि गीर जाफरमध्ये मोठाल्या म्हशी असतात. कितने हात अमर खाना जनवर? 10 म्हशी आता सगळ्या मोठाल्या जाफरच आहेत. हिचं काय रेट सांगितलंय? 1.5 लाख रुपये सांगितले. किती महिन्याची गाभणी आहे? 6 महिन्याची गाभणी आहे. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये गिर जाफरमध्ये आहे. कपाळाला चंद्रा टिकला आहे.
1.5 लाख रुपये किंमत सांगाले, 4 महिने तपासून म्हणा. हिचं काय सांगितले?
एक साठ.
एक साठ. हे किती महिन्याचे आहे?
7 महिन्याची.
7 महिन्याचे आहे. 1,60,000 सांगाले. दूध दोन्हीलाही नाही?
नाही.
या तिसरीचे?
याची एक दहा.
हिचे 1,10,000 रुपये सांगाले, तर बघून घ्या. किती महिन्याचे गाभणे आहे?
5 महिने.
5 महिन्याचे. चला समोर, समोर या, समोर. हिचं काय सांगितलं चौथ्या नंबरची जे?
एक पाच.
1,05,000 रुपये सांगाले, तर किती महिन्याचे गाभण आहे?
हा, बोला ना.
6 महिन्याचे गाभण आहे. बघून घ्या मित्रांनो, 6 महिन्याचे गाभण आहे. 1,05,000 रुपये सांगाले ते जाफरमध्ये.
मर का क्या?
हे पलीकडे जाफर नव ना? हे मधली मुरा, मुरा, मुरा. हे किती महिन्याच्या गाभण?
5 महिने.
हिचं रेट?
त्याची 95.
95,000 सांगाले. बघून घ्या, मुरामध्ये आहे. अलीकडे वर मुलगी हो का?
मुलगा अलीकडे.
मुरामध्ये आहे. 95,000 सांगाले. किती महिन्यात लागलेली?
पाच, पाच.
5 महिन्यात लागलेली. पलीकडे जाफरीचे?
ते 3.5 महिन्याची आहे.
3.5 महिन्याचे. रेट?
त्याचे 95.
95,000 रुपये सांगाले. बघून घ्या, 3.5 महिन्याच्या. पलीकडेची?
ती 6 महिन्याची.
6 महिन्याची. हिचा रेट?
एक पाच.
1,05,000. चला पुढे. बघून घ्या मित्रांनो, फुल पब्लिक आहे अकबर बादशाहच्या दावणीला, अमर खानच्या. हा, हे चंद्रीचे काय सांगितले?
याचे 95.
95,000 सांगितले. किती महिन्याची गाभ?
3 महिन्याची.
3 महिन्याची गाभणी. दूध वगैरे आहे तिला?
दूध आहे 3-3.
3-3 लिटर दूध आहे, बगर वासराचं, टोपल्यावर. पलीकडेचे काय सांगितले?
ती इकली ती.
इकली का?
82ला इकली.
82ला इकले. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9923.
9923.
37.
37.
7352.
7352. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील ना?
बिंदास देऊन टाकू.
हा, चला बघ.
त्याला आण बेटा.
पाठीमागून दावण बघून घ्या मित्रांनो अमर खान यांची. लागण म्हशी दावण आहे मित्रांनो. हे नांदेडमध्ये सर्वात मोठी दावण आहे आणि सगळ्या टॉपच्या जाफरा असतात या दावणीला. बघून घ्या, सगळ्या म्हशीला शेपूट गोंडे पांढरे हात. काय चला?
काय नाही करायला हेडिओ.
हां, बघून घ्या मित्रांनो, अमर खानच्या दावणीच्या पूर्ण 10 म्हशी. 1.5 लाख रुपये सांगितले. हिला भरपूर कास वगैरे आहे मित्रांनो, बघून घ्या.
करायचं का? चला बोला.
मुरा म्हशीसाठी लागलेल्या, मुरा म्हशीसाठी प्रसिद्ध असलेल्या वाखारीकर यांच्या दावणीला आल्या मित्रांनो. मामा, आज किती आहेत म्हशी?
म्हशी आज कमी येतो, 11च म्हशी.
11 म्हशी वगारी?
तीन वगार.
तीन वगारी हात मित्रांनो. बघून घ्या, हे जाफरामध्ये वगारी हाता.
मामा, हिचं काय सांगितलं? राम राम.
65,000.
65,000. किती महिन्यात लागलेली? 5 महिन्याची लागलेली, 65,000 सांगायले. मुरामध्ये आहे. दूध आहे का हिला? नाही.
दूध नाही ते.
हिचं काय सांगितले?
हिचे 70.
70,000 रुपये सांगायले. किती महिन्यात लागण आहे?
3.5.
3.5 महिन्याची लागण आहे मित्रांनो, 70,000 रुपये सांगायले. हे पलीकडीचे?
हे 4.
4 महिन्याची लागण.
हो.
किंमत?
75.
75,000 सांगायले. आज किमती कमी झाल्यात काय?
आज कमी करायचा मुद्दा, डिस्काउंट डिस्काउंट आहे, डिस्काउंट.
<laughs> हिचं काय सांगायला मग?
हे 7 महिन्याची.
7 महिन्याची किंमत?
72.
72,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या, 7 महिन्याची गाभणी आहे ही.
6.5.
6.5 महिन्याची गाभणी, किंमत?
75.
75,000 सांगायला.
डिस्काउंट आहे दिवाळीचा आज.
बरं बरं.
हा.
हिचं काय सांगितलं मग?
हे ही दिली चेअरमनला 61,000.
61,000. किती महिन्यात लागलेली?
हे 6.5.
6.5 महिन्यात लागलेली. ही जापर?
ही 82ला.
82,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या, 5 महिन्याची लागलेली आहे. दूध आहे का हिला?
हा, दूध आहे जरा जरा. म्हणजे दिली दिली.
दिली दिली.
82ला दिली.
ही जापरा?
या जाफरीचे 1 लाख रुपये.
किती महिन्यात लागलेली आहे?
5.
5 महिन्याची लागलेली आहे. या वगाराचे काय सांगितले? हिचे काय सांगितले?
बोला की.
या गाभणीचे?
तिचे गाभणीचे?
हा.
95.
95. किती दिवस राहिलेत मामा हिचे?
8 दिवस, 8 दिवस.
8 दिवस राहिलेत. 95,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या. या वगाराला?
या वगाराचे 21.
21. मुरा आहे ना?
मुरा, मुरा, मुरा.
मुरामध्ये आहे. किती वय? एखादी दीड वर्ष?
हा, 1.5 वर्षात धरा.
बर बर. हे मुराच?
हे पंजाब मुरा.
पंजाब मुरा. हिचं काय सांगितले?
32,000, 32.
32,000. आणि या जाफर वगैरेचे?
हे गिर जाफर.
किती सांगितले?
36,000.
36,000 रुपये सांगायला.
बघा.
सांगा मोबाईल नंबर.
मोरे साहेब.
मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर
पाटलाचे काढावं सगळं.
किमतीला कमी रमी होतील की?
हो, बिलकुल.
मामा, कुठं कुठं दावण राहते? कुठं कुठं दावण राहते?
परभणी, नांदेड, वसमत.
परभणी, नांदेड, वसमत.
मग बाकी
तिन्ही तिन्ही आठवडी बाजार राहतात. तिन्ही आठवडी बाजारला यांची दावण असते विशेष करून. आणि एरवी मग 12 महिने घरून पण म्हशी भेटतील त्याच्या वाखारी करला.
शुक्रवार, शनिवार घरी.
वाखारीला डेअरी फार्म आहे ना तुमचा?
हो, आहे.
काय नाव आहे मामा?
उद्धव बबनराव ढोरे.
नाही ना, डेअरी फार्मचं नाव? शिवकृपा डेअरी फार्म फार्म आहे याच्याकडे.
विचार नाही कोण घेऊ.
आता तुम्ही विसरून गेल्या मामा, पोराकडे बघायला तिकडे होय हा.
याला तुमचं ऐकावं.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी हा? चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, आज आता समत भाईच्या दावणीला आल्या. किती किती हात म्हशी?
आठ म्हशी हाता जाफर आणि मुरामध्ये लागण म्हशी हाता मित्रांनो, 8ला 8 पूर्ण आहे. हिचं काय रेट ठेवलं भैया?
याचे 31.
31. किती महिन्यात लागलेली आहे?
7 महिन्याची.
7 महिन्याची लागलेली आहे. 1,30,000 रुपये सांगा.
चार दात वगैरे.
चार दात वगार आहे. दाताला चार दात आहे.
दाताला 4च आहे फक्त.
बरं बरं. तिचं काय सांगितले?
हे 5 महिन्याची.
5 महिन्याची रेट?
त्याचा रेट सांगायला 1.35.
1,35,000 सांगालेत. बरं, गाबण्याचे रेट जास्त आहेत काय सध्या?
हो. आता लय माल चालले बाजार.
कमी रमी होतील ना? कमी रमी होतील ना?
होईल ना.
हां, त्या मुराचे काय सांगितले?
सौदा करला कमी होईल ना. हे 6 महिन्याची.
6 महिन्याची रेट?
95,000.
95,000 सांगालेत. मुरामध्ये आहे मित्रांनो, 6 महिन्याची गाभणी. पलीकडे वगार?
हे 4 महिन्याची.
4 महिने. दाताला किती आहे?
हे दाताला जुळलेली आहे.
जुळलेली आहे का? किती रेट?
याचे 75.
75,000. पलीकडे जाफरचे?
हे 6 महिन्याची.
6 महिन्याचीचा रेट?
याचे 80,000.
80,000 रुपये सांगालेत. बघून घ्या, 6 महिन्याची जाफर आहे लागलेली, 80,000 रेट. पलीकडे जाफरचे?
हे बी 6 महिन्याची.
6 महिन्याची रेट?
85.
85. ती पलीकडे?
हे मोरा. 6 महिन्याची.
तिचा रेट? मुराची, तिचा मुराचा रेट?
हे बी 6 महिन्याची.
6 महिन्याची रेट काय?
याचे 95.
95. तिचं काय चंद्रीचे?
हे चंद्री 4 महिन्याची.
4 महिन्याची रेट?
1.10.
1,10,000 रुपये सांगायला. बघून घ्या, 4 महिन्याची गाभणी आहे मोठ्या मापामध्ये. थोडं एक मिनिट इकडे. हां, मोठ्या मापामध्ये आहे. जाफर गिर जाफरमध्ये येते. दादा, हिला दूध आहे काय आता? एक टाइम आहे, 5 लिटर दूध आहे म्हणा एक टाइम. चारी सडे चालू आहात ना?
5 चालू आहे, 5.
पाचीला पाचही सडे चालू आहेत. पाच सडा हात म्हशीला. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी.
मुरा नाही, मुरा दिली 76ला.
बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. 1,10,000 सांगालेत. हे बघून घ्या पाठीमागून सगळ्या म्हशी लागलेल्या. सांगा मोबाईल नंबर.
यार 7887.
7887.
75.
75.
8086.
8086. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील ना?
होईल ना.
जमून देणार?
हो.
कुठं कुठं बाजारमध्ये दावण असते तुम्ही?
परभणी, गंगाखेड आणि नांदेड.
परभणी, गंगाखेड आणि नांदेड हे तिन्ही आठवडी बाजार हात, वर्षभर चालणारे बाजार हात मित्रांनो.
पाथरीला राहतात आमच्या भावा राहतात.
तिन्ही बाजारला यांची दावण असते. आणि एरवी साराचे 12 महिने ना कुठून भेटतात म्हशी?
सालचे 12 महिने.
परभणीहून?
धुळ्या.
नाही नाही, एरवी बाजारचा दिवस सोडून परभणीला म्हशी भेटतील तुमच्या?
परभणी, गंगाखेड. हो, भेटते. सालचे 12 महिने भेटतात परभणी.
बा रेटमध्ये कमी जादा करून देणार ना?
हा, ते तर करून दे ना.
ठीक आहे, ठीक. मोबाईल नंबर बताय क्या?
हो.
हाँ, दूसरा एक होगा तो बताओ. अल्टरनेट मोबाईल नंबर बताओ, वो नहीं लगा तो दूसरा लगना.
9767.
9767.
03.
03.
5361.
5361. चाल.
एक.
यांच्या दावणीला लाईव्ह सौदा चालू आहे. कोण्या म्हशीचा चालू आहे मामा? कोणतीचा चालू आहे? बर.
पुरा महाराष्ट्र बघायला तुम्हाला आता. हा, नका उरू द्या, घाटा हो द्या आम्हाला, पण फक्त सौदा फेल कर नका.
करायचं असं सांग. 40,000 द्या मला तुमची माहिती देऊन. बघा, तुम्हाला 90ला पडायची.
सट्टा आहे सट्टा.
सट्ट्यावर सौदा आहे का मामा?
सट्टा सट्टा.
कोणती होय द्यायची?
ते द्यायची ती.
आपली द्यायची.
चला बोला.
बोला वाळकीकर बोला.
सांगा. 20 नका, काही नका, हे 35 वर चला. 35 आणि तुमची म्हैस. हा, बरं बोला, जाऊ द्या. तुम्ही म्हणायचं मी ऐकायचं, जाऊ द्या. बोला.
अहो तिचं काय खरंय, जाऊ द्या ना कुठं ना.
जाऊ द्या, जे असेल ते असेल, जाऊ द्या. हे रोजचे बरं, जाऊ द्या.
या चिखोल आहे, चला जाऊ द्या बोला.
चला चला, जाऊ द्या. तुम्ही बोलायचं मी करायचं, काय बोलायचं? तुम्ही बोलतो म्हणजे मी करतो, जाऊ द्या. काय ना म्हणतो, जाऊ द्या. तुम्हाला म्हणायचं की नाही हे सांग, सगळं खोटं नाही ना, ते सुट्टी गेली. लास्ट तुम्ही सांगायचं मी बडवायची मग पुरा महाराष्ट्राला सौदा चला.
हो पाटील.
नका घेऊ देऊ, चला जाऊ द्या. तुम्ही बोलायचं नाही म्हणून तुम्हाला करायचं का नाही सौदा? त्यायचं ऐकू नका, मग ऐकू नका, चला जाऊ द्या. बोला
लाईव्ह सौदा आहे वाळकीकर पाटील, लाईव्ह आहे.
बोला, तिकडे बघा जरा, बापले दोघं.
इकडे बघून करा, इकडे तिकडे बघू नका. हा लाईव्ह सौदा आहे, आई काय कर नका, लाईव्ह सौदा आहे.
आमचं काय आम्ही रोज नाही जातो. सगळं खोटं तुम्ही म्हणायचं.
तेच म्हणालो.
अहो तिला मरून जाऊ द्या, लावून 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 मरतात तुम्ही.
ते बी सोन्याच्या अंगठी आहे, काही घेऊ नका, हिला घेऊन जा, चांगली आहे.
आमचं काय होणार आहे हो? मेलीचं बोला. बरं जाऊ द्या, हे वगार चांगलं आहे पण हे
अहो जाऊ द्या, बोला घ्या, वगार चांगलं आहे, दुसऱ्यानं वगार आहे.
कोणती त्याची कोणती?
92,000चं खरेदी वगार होती झालं.
त्याची ते खाली आहे तिकडे.
बरं जाऊ द्या, सगळं खोटं, तुमचं खोटं, आमचं खोटं, तुम्ही म्हणायचं आणि मी बडवायचं नाही नाही.
बोला हो. ते तसं नका, घ्यायच्या आधी तर खरं बोला.
तुम्ही फक्त मान द्या, नाही मान द्या, खतम झालं, जाऊ द्या. 34 34.
अहो बोला हो, जाऊ द्या चला.
बरं सांगा, जाऊ द्या, खतम करा. एक बार बोला ना, चला. नाही तुम्ही बोला एक बार.
अहो जवळ आले, बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो बोलता की तुम्ही बोलता की नाही?
घ्या बा तुमचा बयाना घ्या, मग काय करता आता?
जवळ आलं तर मीच बोलू का? काय ना मान द्या, तुम्ही किरायदार आता काय व्हायचं तर होऊ द्या, किती लॉस होऊ द्या, 20,000 असो काय असो.
हो सौदा इथं आहे, तुम्ही बोला, बोलून घ्या, बोलून फसा. हा बोलून फसा, बोलून फसा, बोला
बरं बोला, या समोर या, या समोर होऊ द्या, काय व्हायचं तर. अरे या तुम्ही
बोला हो, जाऊ द्या. हो ते सगळं गेलं.
बोला, सौदा करा.
दुनिया पाहिजे तुम्हाला, तुम्ही सौदा करा, असं ताट घाटा होऊ द्या आम्हाला, घाटा म्हणलं तर द्यायची, म्हणलं तर द्यायची, तसं नाही बोल नाही पुरा गेलं.
ते आम्ही रावण सोडून सौदा करा म्हणा. तुम्ही म्हणा, तुम्ही सगळं नाही चुकी नाही म्हणा. 34 म्हणलं चला.
सौदा घ्यायचा असला तर बोला.
या हार जितेला सौदा झाला म्हणा.
हा सट्टीचा सौदा नाही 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 22, 25 बोला हो पाटील, तुम्ही जाऊ द्या.
हा बरं चला, 32 द्या, 32.
घ्यायची नाही नाही, म्हैस घ्यायची का नाही?
बरं हा किती घ्यायचे? सगळं सगळं खोटं सांगा.
काटा झाला तिचा. 20 20 म्हणलं का खऱ्यानं बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोलला तर मी बोलतो ना, बोलत नाही. नाही ना, 22 मध्ये चला बोला म्हणा, खरंच खोटं म्हणा. वरी नाही द्यायचे. चला खतम
20,000 रुपये,
हो द्या, काय व्हायचं होतं हा म्हणून त्याला हे लाईन सौदा आहे म्हणून.
30 वर बी देत नव्हतो तुम्हाला. हा
हा, चला आणा हो, हो जाऊ द्या, खतम झालं.
20,000 रुपये वरमावर सट्ट्यावर म्हैस दिली मित्रांनो, गाभण ही विणारी म्हैस. मामा त्याचे किती?
फुकट भाऊ ते याली साहेब बघा एकदा धरते
त्याचे गाभण आहे, गाभण आहे मामा.
3-3 लिटर दूध आहे. गाभण आहे का? गाभण आहे 2 महिन्याचे.
एवढा तुम्हाला
2.25 महिने झाले.
बरं, तपासली का?
2.5 महिने झाले.
बर बर, तपासून नाही काय नाही निघाली का?
द्यावं तिने तिच्या
बर बर, चालते, ठीक आहे.
असू द्या, ही अडीच महिन्याची म्हणते.
2.5 महिने गाभणे आहे.
ही घेऊन आपण किती घेतले? 22,000.
20 20.
अरे 20, चला जाऊ द्या, 20 तर 20 तुमच्या मनावर. बघा मोरे.
2.5 महिन्याची गाभणी.
60,000 म्हैस पडली, कमी पडली ना आपल्याला.
वासरू आहे.
हा, वासूर नाही.
वासरू नाही.
दूध किती आहे?
दूध तीन तीन आहे.
काय करणार, राहू द्या.
बिगर वासराचं.
तीन नाही ते ना 1 लिटर देऊ द्या हो.
बिगर वासराचं खाली ठेवायचं आणि काढायचं.
तुम्हाला म्हणणार ना मी कमी द्याली म्हणून. हल हल.
खाली ठेवलं की काढायचं.
तपासली काय?
तपासले की हो का ढोपर बघा यांनीच बघली.
हो, तपास. बांध टाका, चला बांध रे.